Gajar Maulicha गजर.
मग आता ऐका, मग महाराज थोडासा आणखीन एक पुरावा सांगा. तुकाराम महाराज तुमच्याकरता काय केलं त्यांनी, देवानं काय केलं, एक पुरावा तर सांगितलं. आणि मला संत चरित्र सांगण्याचा छंद आहे पहिल्यापासून, थोडंसं बोलेल आणखी पुढे. आता सगळी पोरं आहेत, पोरांच्या अंगून अनुषंगानं थोडंसं बोलेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा मला छंद आहे, आमच्या बहिर्जी नायकांचा छंद आहे, उमाजी नायकांचा छंद आहे, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सांगण्याचा छंद आहे. बोलून जाईल महाराज, छत्रपती शिवाजी राजांबद्दल बोलून जाईल. आता ऐका बरं का. आणि महाराज तुकाराम महाराजांचं लोहगावला कीर्तन होतं. आता बारका नाही का बरं का, ऐका बारका नाही का, संपले माझं कीर्तन. तुकाराम महाराजांचं ए my लोहगावला कीर्तन होतं, लोहगावला कीर्तन. पण छत्रपती शिवाजी महाराजांना कळालं की आज आपल्या कीर्तनाकरता लोहगावमध्ये कीर्तनाकरता तुकोबाराय येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना कळालं. मग तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला जायचं हे ठरवलं कोणी? छत्रपती शिवाजी राजांना. पण राजा जाणार आहे कीर्तनाला, मोकळ्या हातानं थोडा जाणार आहे. मग निघालं राजा, दिवट्या छत्री घोडे माणिक मोती सोनं नाणं सगळं घेऊन निघाले कीर्तनात. मांडलं, घ्या नजराणा. तुकाराम महाराज म्हटले नाही लागत आम्हाला, सोनी रुपी अम्मा वृत्ती घे समान माणिक पाषाण खडे जायचे, देवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे. आताशी महाराज लोक आम्ही जर असतो ना, आम्ही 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 म्हटलो असतो दिवट्या छत्री घोडे येतो बऱ्यातची पडे, असं म्हटलो असतो आम्ही. हा ते महाराज होते, नाही जमणार सभापती साहेब, नाही घेतलं त्यांनी ते सोनं नाणं, नाही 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 लागत तुमचा नजराणा आम्हाला, घेऊन जा. तुकाराम महाराजांच्या कीर्तनात छत्रपती शिवाजी महाराज बसले. आणि हीच बातमी चाकणच्या सुभेदाराला कळाली. चाकणच्या सुभेदार अनेक पठाण दिन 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 अनेक पठाण घोड्यावर आवाज करत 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 लोहगावकडे आला, आवाज करत करत आला. पण त्या काळात गुप्तचर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक होते. बहिर्जी नाईकांना कळालं आपल्या कीर्तनावर हल्ला होतोय. मोरोजी पंतांच्या कानात जाऊन सांगितलं, मोरोजी पंत ऐका बंद, आपल्या कीर्तनावर हल्ला होतोय, राजांना सुखरूप इथून घेऊन चला. मोरोजी पंत कीर्तनात आले, राजा ऐका, आपल्या कीर्तनावर हल्ला होतोय, जावं लागल. कीर्तनात मोठ्यानं बोलले आणि कीर्तनात मोठ्यानं बोलल्यानंतर कीर्तनातल्या सगळ्या लोकांनी ऐकलं. सगळी लोक मोठ्यानं म्हणायला लागले, हे उठा पळा, धावा. सगळी लोक पळायला. त्या दिवशी तुकोबाराय म्हटले, हार पळताय काय? 7 दिवसाचा जरी झाला उपवास, खरे कीर्तन रंग सोडून आहे, तुटोय मस्तक तुटोय शरीर, किंवा देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव. बसले कीर्तनात. तुकाराम महाराजांचे विधान ऐकलं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणले, ऐका तुकोबाराय, आज या कीर्तनात मला मरण जरी आलं हे माझं भाग्य समजेल. छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनात बसले आणि कीर्तनात बसल्यानंतर चाकणच्या सुभेदार विशीवर आला. आता त्यांना त्याला दुसऱ्या कोणाशी काही घेणं देणं नव्हतं. कोणाशी घेणं देणं नव्हतं? छत्रपती शिवाजी महाराजांशी. आले ते पठाण वेशीवर, अरे देखो शिवा उधर खड़ा है, उसको पकड के लेके आ जाओ. एक पठाण आतमध्ये गेला, एक पठाण आतमध्ये गेला छत्रपती. पण तोपर्यंत देवानं काय केलं होतं, तुकाराम महाराजांना काय केलं होतं, जगाच्या मालकाजवळ प्रार्थना केली, का रे वरून जसा आहे तसा आतून पण आहे का? आम्ही एकतर कलियुगात कोणी तुझी भक्ती करीना, आम्ही करतोय तर आमच्यावर कीर्तनावर संकट आणतो का काय? देवाचा असा गाणा घेतला आणि गाणा घेतला आणि कीर्तनात देवाला यावं लागलं. तोपर्यंत देवानं काय केलं माहिती का, तुकाराम महाराज वगळता जेवढे कीर्तनात होते ना तेवढे काय केले, बोला बोला ना बोला ना, शिवाजी महाराज करून टाकले. वाजवा टाळी एकदा. आणि शिवाजी महाराज केले का महाराज, ते आले पठाण, ओ देखो शिवा उधर खड़ा है, उसको पकड के ले जा जा. एक पठाण आतमध्ये गेला, शिवाजी महाराज म्हणून पकडलं, पकडाय मैंने शिवाजी महाराज को पकडाय. आणि विशीच्या आतमध्ये पकडलं, पण विशीच्या बाहेर नेलं का तो निघायचा अहमद अहमद. अरे तू का बाग आहे, तू म्हणायचं मोहम्मद में पहिले सेवा. आता मोहम्मदला सोडलं का परत आतमध्ये जायचे, शिवाजी महाराज म्हणून पकडायचे. शिवाजी महाराज म्हणून पकडायचे का विशीच्या बाहेर नेलं का तो निघायचा रफिक रफिक. अरे तू का बाग आहे, तो म्हणायचा शफीक में पहिले सेवा. अभ्यास करून बसवले. हा. आणि मग त्यांचा राजा वैतागला, म्हटला शिवा बाप हात में नाही लग रहा है. आता देव तोपर्यंत आता त्यांचा राजा येडच. आता ते म्हटलं शिवबा हात नाही लागला है, काय करा, सबको काट डालो, सबको काट डालो. म्हटल्यानंतर देव म्हटलं अंगलट झालं की. देवानं काय केलं, जेवढे कीर्तनात बसले ते जेवढे शिवाजी महाराज केलीत का तेवढ्यांची सगळ्यांची रूप आकर्षित केली. स्वतः देव घोड्यावर बसले आणि घोड्यावर बसल्यानंतर देव निघायला लागले. ए ऐका ना, आपल्या योगियाच्या ध्यानी नाही नाही, ज्याला कळल त्याला कळल. हा हा, नाही सापडणार तुम्हाला, तुम्ही किती प्रयत्न करा. नाही नाही, ज्याला कळल त्याला कळल, ज्याला नाही कळल त्याला बाबा काय करल, अशातली गोष्ट आहे. असो असो, नाही सापडणार तुम्हाला. देव घोड्यावर बसले आणि शिवाजी महाराजाचं रूप घेतलं आणि काटेवनात नेलं. काटेवाडीला नाही बरं का, काटेवनात नेलं. इथं काटेवाडी पुढं काटेवनात नेलं आणि घोड्यांना आज्ञा केली, टाका आली. आता त्या काळातल्या घोड्यांना कळत होतं मालक काय म्हणतोय ते, आत्ताच्या घोड्यांना कळतच नाही. तुम्हाला कळतं का मी काय बोलतोय? <laughs> वा, त्या घोड्यांना आज्ञा केली टाका खाली. आणि आमचे वैद्य बाबा एक वाक्य सांगायचे बरं का, बडबडजीनो घोडो खानो घोनो, बडबडजीनो घोडो खानो घोनो, चलनो थोडो, घोडो क्यों छोडो मारो, नीचे भडजी और ऊपर घोडो. कळालं तुम्हाला? मराठी सांगतो. भडजीचं घोडं त्याला खायला मोका पण चालायला थोडं, पण घोड्यावर जर यादा कदाचित भडजी जर बसलं तर भडजी खाली. आता तरी कळालं का नाही? हा महाराज अशा प्रकारे कीर्तनाचं रक्षण केलं आणि म्हणून त्या राजाचं गुणगान गायलं पाहिजे. माझ्या मागं म्हणणार सगळे, चला मंडपातले सगळे म्हणले पाहिजे माझ्या मागं. चला म्हणणार ना सगळे.
देशासाठी परवान केली तनाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. जिद्दीनं वाढला तू शिवराया, भल्या भल्याना दावीला बाना, भल्या भल्याना दावीला बाना, मस्ती जिरवली त्या बजलखानाची. आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची,
क्या बात है.
आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. थोर आपुले कर्तव्य जाणून, परनारीला बहीण मानून, बोळवण केली सुभेदाराच्या सुनाची. आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची,
शाबास शाबास, वा.
आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची. हे देशासाठी परवण केली तनाची,
टाळीचा आवाज.
देशासाठी परवण केली तनाची.
ठेवा शिवराया गुणाचे,
आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, शिवरायाच्या गुणाची, शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची, आठवण ठेवा शिवरायाच्या गुणाची.
आठवण ठेवा आठवण ठेवा छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर. चैतन्येश्वर भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. सियावर रामचंद्र भगवान जय.
आणि म्हणून त्यांचे फार मोठे उपकार आहे. पण हेच जर ऐकायचं असेल, आता ज्याला इच्छेनुसार आहे, ज्याला आनंद होईल त्यांना जागेवर उठे राहून पावल्या जरी खेळल्या तरी चालेल बरं का. आता ऐका, आता खरं तर सगळ्यांच्या आग्रहानुसार घ्यायचंय, एक पिंगळा घ्यायचा आहे, चालेल ना? का थांबायचंय? घ्यायचं आहे का थांबायचं आहे? घ्यायचं ना, ओके. हा,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल
पुढे दुसरा येईल, हे जरी नाही काल. सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
वा वा वा, टाळी वाजवायची चला.
क्या बात है. एका जनार्दनी आमची काय बाजाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल,
एका जनार्दनी आमची काय बाजाईल,
एका जनार्दनी आमच्या काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोले तो दे पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो दे पिंगळा महाद्वारी,
हे पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
वा वा. वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे,
वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे,
वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे,
वर्तमान घोटे दादा वर्तमान घोटे.
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान घोटे,
वर्तमान घोटे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान घोटे. शाबास.
विको विको.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
आओगा आओगा धांगड धिंगागे, आओगा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, धांगड धिंगागे,
अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड.
धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. शकुन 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 शकुन
आले माई माझे नाव, शकून सांगा भया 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 आले माई माझे नाव.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा दरबारी. माझा माझा मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी,
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी,
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी,
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी.
हे सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी,
सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी.
वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
वारी
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
ए काळ्या रात्री तळपत होत तिच्या रुबाच विको, काळ्या रात्री तळपत होत तिच्या रुबाच भुन, अशीच देखणे होती एका मुसलमानाची सुन, अशीच देखणे होती मुसलमानाची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो गुणवान, राजा तो गुणवान, म्हणून आनंदानं नाचत होते
हिंदू मुसलमान, आनंदानं नाचत होते हिंदू मुसलमान, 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 हिंदू मुसलमान.
एका जनार्दनी, चला शबास शबास, एका जनार्दनी आमची काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 बोले बोले तो देखा पिंगळा पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
माधवारी,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, काय बाजाईल, काय बाजाईल. पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी. ए डौल फिरवितो डुग डुग ऐका, डुग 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 ऐका, डौल फिरवितो डुग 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 ऐका.
पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
तुम्ही बसा बरं, थांबा, तुम्ही इथं थांबा, तुम्ही थांबा. ए, तुम्ही लय सुंदर खेळता, एकदा टाळी वाजवा त्यांच्याकरता. काय तुम्ही पावले खेळले, काय त्यांचे पावले होते. चला.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, आमचं काय बाजाईल, हे पिंगळा महाद्वारी, बोले बोले तुने पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोले तुने पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी, बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, आहा पिंगळा महाद्वारी, बोल बोल ते देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
हे पिंगळा महाद्वारी, बोल बोल ते देखा पिंगळा महाद्वारी, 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 बोल बोल ते देखा पिंगळा महाद्वारी. वा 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 वा.
वा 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 वा, एकदा टाळी वाजवा. वा.
Gajar Maulicha गजर.